नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी AMRUTASURDAS मनपूर्वक स्वागत करते. मी AMRUTASURDAS life balancing coach आहे. या चॅनलवर तुम्हाला hooponopoo, EFT आणि mindprograming या विषयाशी संबंधित तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर सुरू करूया आजच्या टॉपिकला. आजचा टॉपिक जो आहे त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा अर्थ आहे आणि याच्यावर काम केल्यानंतर, काम म्हणजे खूप मोठी प्रोसेस नाहीये, हे जेव्हा आपण बदलतो तेव्हा आपल्यावर खऱ्या अर्थाने कुठल्याही healing चा फायदा व्हायला लागतो किंवा असर व्हायला लागतो. तर हे इतकं पॉवरफुल आहे. limitingbeliefs म्हणजेच चुकीच्या नकारात्मक समजुती ज्या आहेत त्या आधी मनातनं सबकॉन्शियसमधनं काढायला हव्यात. त्या जेव्हा आपण रिलीज करतो तेव्हा healing चा आपल्यावर असर व्हायला लागतो आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण माइंड प्रोग्रॅमिंगही वापरू शकतो. तर ते कशा प्रकारे करायचं, काय करायचं, त्याच्या अतिशय 3 सिम्पल स्टेप्स मी सांगणार आहे आज तुम्हाला. तर जे पहिल्यांदा बघतायत त्यांचं आणि जे परत परत आलेले आहेत त्यांचं मनपूर्वक स्वागत. पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी मोस्टली लाईव्ह सेशन्स घेते आणि त्याचा तुम्हाला मग मेसेज येईल की माझं लाईव्ह सेशन सुरू झालेलं आहे. तर आजच्या सेशनला सुरू करूयात. त्या 3 स्टेप्स मी बरोबर सांगणार आहे, पण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला ते सोपं जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ते इझी जाईल, सोपं जाईल. सगळ्यात आधी अवेअरनेस. अवेअरनेस म्हणजे काय? नक्की माझ्या मनात चुकीच्या समजुती आहेत तरी किती, कोणकोणत्या एरियाज ऑफ लाईफमध्ये आहेत आणि किती आहेत. म्हणजे हेल्थविषयी काही आहेत का, रिलेशनशिप नात्यांविषयी आहेत का, पैशाबाबत आहेत का, स्वतःविषयीच्या आहेत, अशा किती समजुती मी मनात घर करून ठेवलेल्या आहेत हे तुम्हाला कळणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी एक उत्तम उपाय म्हणजे पेन अँड पेपर घ्या. किती तुमच्या limitingbeliefs आहेत, म्हणजे मी इथे एक एक्झाम्पल देते. जर का तुम्हाला रेझोनेट होत असेल तर मला आर कमेंट्समध्ये लिहा. म्हणजे असं की अगदी साधं घेऊया, मी खूप हसले ना की मला रडावंच लागतं, चुकीची समजूत आहे. किंवा मला खूप कष्ट केल्यानंतरच पैसा मिळतो, असा सहजासहजी माझ्याकडे येतच नाही पैसा, चुकीची समजूत आहे. त्यानंतर पैसे किंवा सक्सेस मिळवण्यासाठी तुम्हाला अतिशय कोणाचा तरी मोठा सपोर्ट असायला हवा किंवा जगावेगळं काहीतरी करावं लागेल तरच तुम्हाला सक्सेस मिळू शकतं, चुकीची समजूत आहे. अशा कितीतरी चुकीच्या समजुती आपण मनात घर करून ठेवलेल्या असतात. तसंच हेल्थ बाबतीत, आरोग्य बाबतीतही मी म्हणेन की अमक्या तमक्या औषधांनी नाही झालं, आता कोणतं माझं बरं होणार आहे हे दुखणं, चुकीचं आहे. किंवा माझं आयुर्वेदिक औषधांनी नाही झालं तर ॲलोपॅथीने कसं काय बरं होणार आहे, ही समजूत आपण मनात करून घेतो आणि नकळत त्या समजुतीला, त्या त्या विचारांना, चुकीच्या विचारांना खत पाणी घालत जातो, त्यांना प्रूफ देऊन देऊन, कारण की आपण फोकस तिकडे करतो त्यामुळे आपल्याला प्रूफही तसेच मिळत जातात आणि त्या चुकीच्या समजुती आपल्या मनात घर करून बसतात आणि आपण त्याच्यावर ठाम राहतो. या चुकीच्या समजुती जर का काढल्याच नाहीत तर त्या मनातनं जर का गेल्याच नाहीत, रिलीज झाल्या नाहीत, तर त्या तुमच्यापर्यंत healing व्हायब्रेशन्स पोचूच देत नाहीत. तर अशा कितीतरी चुकीच्या समजुती असतात. यांनी होईल का, या healing नी होईल का, किंवा होमिओपॅथीनी नाही झालं, आयुर्वेदिकनी नाही झालं तर आता ऑपरेशननी होईल का, ऑपरेशन सक्सेसफुल होईल का, असं हेल्थविषयीच्या अतिशय समजुती असतात. नात्यांच्या बाबतीत पण होतं की अमकं तमकं नातं मला सूटच नाही करत किंवा मला धार्जिण नाहीये, त्या नात्याला मी खूप वेळ दिला, आता नवीन येणारं नातं तरी असंच असेल का, तेही मला सूट होईल का, ती व्यक्ती माझ्या बरोबर नीट राहील का, शक्यच नाही. हे असं नात्यांबाबतीत होतं. कधी कधी तर माझ्या कम्युनिटीमध्ये असे होते आणि आता त्यांचा तो लिमिटिंग बिलीफ अगदी पूर्ण मुळासकट गेलेला आहे. ते म्हणजे त्यांना असं नेहमी वाटायचं की त्यांचा जो वाढदिवसाचा महिना आहे, बर्थडे मंथ आहे किंवा एक पर्टिक्युलर महिना आहे, तो त्यांच्यासाठी अतिशय चुकीचा आहे, वाईट आहे. त्या महिन्यात काही ना काहीतरी वाईट होतं, काही ना काहीतरी नुकसान होतं, हेच त्यांच्या डोक्यात वारंवार इतकी त्या चुकीच्या विचाराने समजुती बसलेल्या होत्या. जेव्हा ते रिलीज केलं सेशनमध्ये तेव्हा त्याच महिन्यात त्यांना दुप्पट प्रॉफिट झाला आणि त्याच महिन्यात त्यांना चांगल्या चांगल्या आनंदाच्या बातम्याही मिळाल्या. तर ह्या आहेत limiting belief. Awareness is the key म्हणतात त्याप्रमाणे पहिली स्टेप आहे अवेअरनेस. जे कोणी मला आता बघतायत त्यांनी मला कमेंट्समध्ये लिहा अवेअरनेस स्टेप 1 का, तर मग त्याच्यामुळे बाकीच्यांचाही फायदा होईल आणि ती स्टेप तुमच्या सबकॉन्शियस लेवलपर्यंत जाईल. तर तुम्हाला करायचं हे आहे की किती गैरसमजुती मी माझ्या मनात करून घेतलेल्या आहेत, चुकीच्या लिमिटिंग बिलीफ साठवलेल्या आहेत सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये, तर त्या लक्षात घेऊन त्या नोट डाऊन करा. Secondly, cross question. Yes, त्या लिमिटिंग बिलीफची व्हॅलिडिटी चेक करा की त्याची व्हॅलिडिटी काय आहे, हे खरंच आहे का मी मनात गृहीतक करून घेतली आहेत, गृहीत धरले की असंच होणार. हा एक महिना एका वर्षात सपोज XYZ महिना वाईट गेला की मी गृहीतच धरलं की दरवर्षी तो महिना वाईटच जाणार आहे, तर त्याची व्हॅलिडिटी चेक करा. पैशांच्या बाबतीतही मी तेच म्हणेन की मला खूप कष्ट केल्यानंतरच पैसा मिळतो, खरंच खरं आहे का? लहानपणी तुम्ही खूप कष्ट करत होतात का? तरीही तुमच्याजवळ सगळ्या सुखसोयी होत्याच ना, बिना काही करता. तेव्हा तर तुम्ही अर्निंग सोर्सही नव्हतात, म्हणजे कुठे कामाला किंवा कुठे इन्कमही जनरेट करत नव्हतात, तरीही तुम्ही सुखात होतात. हे असे क्रॉस क्वेश्चन करायला पाहिजे की मला ज्या समजुती वाटतात, माझ्या मनामध्ये ज्या लिमिटिंग बिलीफ आहेत त्या खरंच खरं आहेत का, त्याची व्हॅलिडिटी चेक करा, त्याला क्रॉस क्वेश्चन करा. हेल्थच्या बाबतीत सुद्धा की समजा मी एखादी ट्रीटमेंट घेतलेली आहे एखाद्या आजारावर, त्या ट्रीटमेंटला मला यश मिळालं नाही, तर याचा अर्थ असा नाही होत की कुठल्याच ट्रीटमेंटनी तो आजार किंवा तो त्रास बरा होणार नाही. त्या गोष्टीला क्रॉस क्वेश्चन करा की इतर असे कोणीतरी असतील की ज्यांचं या ट्रीटमेंटमुळे खरंच बरं झालेलं आहे, ते प्रूफ मनाला द्यायला सुरुवात करा. याच्यासाठी तुम्हाला करायचं हे आहे की त्याकडे फोकस करायचं आहे, अगदी जाणून बुजून वारंवार डेलिबरेटली म्हणतो ना तसं, की या चुकीच्या समजुती आहेत म्हणजे हे अमुक एक नातं माझ्या आयुष्यात चुकीचं ठरलं म्हटल्यावर तशीच नाती माझ्या आयुष्यात येतील, ही जी भीती किंवा समजूत करून घेतलेली आहे ती डिलीट करायला पाहिजे, सबकॉन्शियसमधनं रिलीज करायला पाहिजे. कारण की तशीच वारंवार नाती येतील का? मग तुमच्या आजूबाजूला जे कोणी तुमच्या जवळचे रक्ताचे नातेवाईक आहेत तेही तसेच आहेत का, हे चेक करा, हे स्वतःला क्रॉस क्वेश्चन करा. ही काही उदाहरणं मी दिली, हे रेझोनेट होत असेल तर आर कमेंट्समध्ये टाका, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हे सगळं रेझोनेट होतंय. ह्या सेशनचा, या व्हिडिओचा प्रामाणिक प्रयत्न हा आहे की आपण खूप अशा गाढ आणि गृहीत धरून ठेवलेल्या गैरसमजुती असतात ज्या नकारात्मक असतात आणि त्या आपल्यापर्यंत ना healing ना अबंडन्स म्हणजे समृद्धी ना आपली सेल्फ ग्रोथ काहीच पोचू देत नाही. तर ह्यांना मुळापासून काढायला पाहिजे. तर हे आहे सेकंड स्टेप, ती म्हणजे क्रॉस क्वेश्चन करा. सेकंड स्टेप जी आहे ती कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे बाकीच्यांना पण फायदा होईल, तुम्हालाही होईल. Cross question it. And third is replace it, बदला ते. तर ते कसं बदलता येईल त्यासाठी मी सोप्या ट्रिक इथे तुम्हाला सांगते. एक म्हणजे माझ्याच्यानी हे होणारच नाही असं काहीतरी वाटत असेल, किंवा आपण हेल्थच्या बाबतीत घेतलं की नाही बाबा ह्या ट्रीटमेंटनी माझं होत नाहीये, तर मी स्वतःला हे समजून सांगेन की या ट्रीटमेंटनी नाही झालं, पण मी आता माझ्या शरीराला, मनाला हे अफर्मेशन देईन की I am ready to heal, आणि त्यामुळे जी नवीन ट्रीटमेंट मी सुरू करणार आहे त्याच्यामुळे नक्की होईल. येस, माझं झालंच आहे, हे अफर्मेशन तुम्ही स्वतःला देऊ शकता. सेकंडली, जेव्हा तुम्ही स्वतःशी संवाद साधता की नाही माझ्या बाबतीत कोणतंच नातं सक्सेसफुल नाही, तेव्हा स्वतःला सांगायला सुरुवात करा की माझं माझ्याशी खूप चांगलं नातं आहे आणि मी जगातल्या सगळ्या चांगल्या नात्यांशी साठी रेडी आहे. असे अफर्मेशन्स, असे स्वसंवाद किंवा शब्द ब्रह्म जेव्हा तुम्ही स्वतःला द्याल तेव्हा ते लिमिटिंग बिलीफ रिप्लेस होतील. सेल्फ टॉक म्हणजे स्वसंवाद हा नेहमी पॉझिटिव्ह असावा, कारण की जगातल्या सगळ्या भाषा आपल्याला येतात. आपण इतरांशी बोलतो, नातेवाईक, ऑफिसमध्ये, सगळ्या समाजाशी बोलतो, पण स्वतःशी कसं बोलायचं हेच आपल्याला माहिती नाही. कितीतरी वेळा मी सेशनमध्ये जेव्हा स्टुडंट्सला सांगते की आरशासमोर उभं राहा आणि हे अफर्मेशन स्वतःला द्या, तेव्हा ते अक्षरशः लाजत असतात किंवा त्यांच्या तोंडामध्ये म्हणजे शब्दामध्ये ती फेकच नसते किंवा तो कॉन्फिडन्सच नसतो. का? कारण की स्वतःशी बोलणं काय असतं हेच माहीत नाही. स्वप्रतिमा स्वतःशी कनेक्टच होत नाही. यासाठी ते रिप्लेस करा, ते जे लिमिटिंग बिलीफ आहेत ते रिप्लेस करा अफर्मेशन्सनी. I am affirmations आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहेत, मी त्याची लिंक इथे आय बटनमध्ये देते. सेल्फ लव्ह करा. तुम्ही जेवढं स्वतःशी कनेक्शन बिल्ड कराल तेव्हा तेवढ्या तुमच्या या लिमिटिंग बिलीफ रिलीज होईल. माझ्या सेशनमध्ये इनर चाइल्ड healing मध्ये मी ट्रॅकर देते, बिलीफ बॅलन्स ट्रॅकर. का? कारण की मला त्याच्यामुळे कळतं की दिवसभरात अशा व्हायब्रेशन्स किती वेळा या व्यक्तीच्या मनात येत आहेत.
तर त्यावरनंही मला ते लक्षात येतं. तर तशा प्रकारेही तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि ह्याच्यात एकच आहे की हे एका दिवसात करून होणार नाही, कारण की समजुती आपण खूप वर्षानुवर्ष करून ठेवलेल्या आहेत आपल्या मनामध्ये. एखादा दिवस चुकीचा गेला, एखादा सण चुकीचा गेला की आपल्या डोक्यात तेच बसतं की हेच होणार आहे आता पुढच्या वर्षी पण, आणि तशाच प्रकारचे अट्रॅक्शन्स होतात, कारण की लाईक्स अट्रॅक्ट लाईक्स. तुम्ही ज्याकडे फोकस कराल तिथे तुमच्या सबकॉन्शियसला असं वाटतं की ह्या व्यक्तीला हेच हवंय आणि तेच परत आपल्या आयुष्यात यायला लागतं. त्यामुळं हे रिप्लेस जे आहे ते सातत्याने करायला पाहिजे. कन्सिस्टन्सी हवी त्याच्यामध्ये. ती जर का कशी पाहिजे, काय हवी हे नसेल माहिती तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की फ्री healing सेशन्स असतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे www.amrutasurdas.com/freehealing. येत्या 15 ऑगस्टला फ्री healing सेशन आहे, तुम्ही ते जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये चेक करू शकता की तुमच्या लिमिटिंग बिलीफ ह्या रिलीज होत आहेत, healing व्हायब्रेशन्स तुमच्यापर्यंत त्यामुळे पोहोचतायत. कारण की तुमचं जर का मन ह्या सगळ्या चुकीच्या समजुतींनी ऑक्युपाईड असेल तर तुमच्यापर्यंत कोणताही चांगला जो विचार आहे, चांगला जो व्हायब्रेशन्स आहेत ते पोहोचणारच नाही. तर त्याच्या थ्रू तुम्ही फ्री healing मध्ये त्याचा लाभ घेऊ शकता आणि आमच्यासोबत डेली healing चॅलेंज, ॲडव्हान्स या सगळ्या गोष्टी करून त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी आणू शकता. कारण की इथे ग्रुप एनर्जी आहे, इथे वारंवार होतं, त्या त्या ठराविक वेळेला होतं आणि त्यामुळे ते सहज होतं, एफर्टलेसली होतं. ते अगदी काहीतरी जाणून बुजून प्रयत्न नाही होत, अतिशय सहज होतं. आणि जी गोष्ट सहज होते ना ती जास्त इम्पॅक्टफुली, जास्त तीव्र आणि चांगले इम्पॅक्ट तुमच्या मनावर आणि तुमच्या शरीर, बुद्धी, चित्तावर करते. Yes, agree? मला ए म्हणून टाईप करा कमेंट्समध्ये, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत हे सेशन ऐकताय आणि रेझोनेट करताय. कारण की कोणतीही गोष्ट सहज असली तरच आपल्याला ती करावीशी वाटते. त्यामुळे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने healing, mindprograming करून घेतलं जातं. त्यासाठी फ्री healing सेशनचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि या चॅनलला आम्हाला सगळ्यांनाही भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ चेक करा, वारंवार चेक करा, चेक करा तुमच्या मनामध्ये असे किती गैरसमजुती आणि नको त्या लिमिटिंग बिलीफ आहेत त्याला क्लेन्स करा. त्या सगळ्या लिमिटिंग बिलीफपासनं स्वतःला स्वतंत्र करा. या 15 ऑगस्टच्या आधी स्वतःला या विचारातनं, या मानसिक धारणेतनं पूर्णपणे इंडिपेंडंट करा, रिलीज करून टाका, स्वातंत्र्य द्या या स्वतःला या चुकीच्या समजुतींपासून. एवढंच म्हणेन आणि भेटूया पुढच्या एखाद्या अशाच चांगल्या healing आणि mindprogramming सेशन व्हिडिओ घेऊन येणार आहे त्यावेळेस. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा कोणाला तरी 3 व्यक्तींना हे शेअर करा ज्यांनी खूप मनात साचवून ठेवलेले एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या प्रसंगाविषयी, एखाद्या जागेविषयी, एखाद्या वेळेस पैशाविषयी असं खूप मनात चुकीच्या समजुती करून ठेवलेल्या आहेत आणि सतत भीती आणि ईर्ष्या किंवा जेलसीच्या भावनेत ती व्यक्ती असते. अशा कोणत्याही 3 व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की कोणताही विचार बदलता येतो, सहज सहज बदलता येतो. नुसतं विचार बदला, तुमचा हे बदलेल, आयुष्य बदलेल म्हणून होत नाही. ते कसं बदलायचं हे माहिती पाहिजे. एक्झॅक्टली हा व्हिडिओ तुम्हाला तेच सांगतोय की कसं बदलायचं विचार आणि आयुष्य त्यामुळे कसं बदलेल हे हा व्हिडिओ सांगतोय. I hope मी तुमच्या आयुष्यात व्हॅल्यू ॲडिशन केली असेल हा व्हिडिओ आणून, आणि केली असेल तर लाईक नक्की करा. Thank you so much. भेटूया पुढच्या अशाच एका सेशनमध्ये. Thank you. Bye.